नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. तर जेवण झालं का तुमचं? तर मस्तपैकी आज जेवण झालंय. तर जेवणात आज काय केलं तर आमरस, चपाती आणि वांग्याची भाजी केली ती. ऊन पडलंय, सगळ्या मिरच्या ही निवडून ठेवल्या, थोड्याशा राहिल्यात निम्या. म्हणलं आधी जेवण करावं आणि मग मिरच्या निवडाव्या. मी आता उद्या मसाला करायचा आहे, तर आज सगळं तयारी करून ठेवते आणि उद्या भाजते मसाला. तर मिरच्या सगळ्या अशा वाळवून हे ठेवल्या, तुम्हाला दाखवते. आणि टाकत जावा मसाला ऑर्डर. मसाला आपला एक नंबर असतोय, एकदम छान आणि चविष्ट असतो. कुठली जरी भाजी केली ना तर मसाला आपला छानच लागणार. तुम्हाला तर दाखवत असते मसाला आपला कसा आहे ती. तर एक एक नंबर मसाला असतोय आपला. कुठून जरी मागवला ना मसाला, घरपोच येणार. घरपोच मसाला येणार आणि एकदम चविष्ट आपला मसाला आहे. त्याच्यामुळं डोळे झाकून बिनधास्त ऑर्डर करा. आणि कुणाला शेंगदाण्याची चटणी जवसाची, कराळाची पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. मिर्च पावडर पण आपली अशी लाल भडक असते तर्रीवाली. त्याच्यामुळं मन असला आपल्या स्वच्छ निवडून आपण जसं काळजीपूर्वक करतो ना आपला मसाला, तसाच आपला मसाला असतोय. आपण एक डेट तुम्हाला तर दाखवते मी सगळे असे देठही काढल्या तर तुम्हाला दाखवणार आहे मी कशा आहे. तुम्हाला बाहेर मिरची टाकली वाळायला, तर तुम्ही बघा कशी निवडलेली ही आहे स्वच्छ ते. मग टाका ऑर्डर. तर चला दाखवते तुम्हाला. नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. तर इकडं ऊन पडलंय आज मस्तपैकी. मिरच्या सगळं सामान वाळायला टाकलंय. मिनटं. मिरच्या चांगल्या वाळल्यात, निवडून ठेवल्यात बघा. देठ निवडून सगळ्या मिरच्या अशा स्वच्छ वाळवल्यात. परत एकदा अजून बेडगी मिरचीचे राहिले, कांदा आहे. तर अशी मिरची खळखळीत चांगली वाळली आपली, हे बघा. लगेच तुटते. बेडगी मिरची वाळली वाळली ही पण. ही निवडाय घ्यायची बेडगी मिरची. अशी तुमच्यासमोर सगळं दाखवणार हो का, सगळे निवडलेले आहे स्वच्छ. वातावरण आपलं असं झालंय, ऊन पडलंय. काय चाललंय? हम्म? अरे कसं पडलंय बघितलं का? दादा राहिला आता. आज दादा गावाकडे गेलाय.
अशी आपली मिरची निवडलेली मस्तपैकी असते, स्वच्छ आणि निवडून सगळं केलेलं असतंय. तुम्हाला तर दाखवले आपली मिरची कशी आहे कशी नाही ती. तर कुणाच्या काय समज असेल तर नक्की फोन करा आणि रेट विचारायचा असलं तर फोन करा. एकदम मस्त रेट आहे, सगळ्यांना परवडणारा रेट आहे आणि मसाला पण आपला एक नंबर आहे. कुटुंब म्हणून मागवा, एकच नंबर मसाला आहे आणि आपल्या घरपोच येणार. तर मिरच्या थोड्याशा राहिल्यात निवडायच्या. आधी म्हणलं जेवण करावं आणि मग अवतार तर बघताय तुम्ही कसा आहे ते माझा. मी अजून काहीच आवरलं नाही, अजून घर आवरायचे, भांडी ही सगळं घासून ठेवले, फक्त अजून फरशी राहिली पुसायची. तर आता तेवढ्या मिरच्या घेते निवडून आणि सगळ्या. अजून खोबरं कापायचे, खोबरं कापलं नाही अजून. मग तेवढ्या मिरच्या निवडल्या की खोबरं कापणार आहे आणि झालं मग आपलं काम. उद्या मग मसाला भाजायला निवांत भाजायचा. तर असू द्या, कुठून बघताय व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करत जावा आपल्या ताईला. आणि कसे वाटते साधे सिंपल व्हिडिओ आपले ताईचे मसाल्याचे कसे आहेत ते नक्की सांगत जावा कमेंट करून. तर असू द्या, कोण नाही तुमचे नातेवाईकांनाही नक्की शेअर करा आपला झणझणीत मसाला, अथर्व मसाला. आणि कसे वाटते व्हिडिओ सांगा मग. आणि आपला नंबर घ्या ऑर्डरसाठी 9673437363 या नंबरवर ऑर्डर टाका आणि कुठून पण मागवा मसाला, घरपोच येणार आणि मस्त खायचा मसाला आणि मस्त राहायचं. तर कसं वाटतंय मग व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना.